नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजची विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेली 1100 क्विंटलची. किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती. आवक आलेली 45 क्विंटलची. किमान दर भेटले 6350 रुपये, कमाल दर भेटले 6900 रुपये आणि सर्वात दर भेटले 6625 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक आलेली 172 क्विंटलची. किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7001 रुपये आणि सर्वात दर भेटले 7001 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमळनेर. जात आहे HR मध्यम स्टेपल. आवक आलेली 65 क्विंटलची. किमान दर भेटले 4500 रुपये, कमाल दर भेटले 6950 रुपये आणि सर्वात दर भेटले 6950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोपरनाथ. जात आहे लोकल. आवक आलेली 8800 क्विंटलची. किमान दर भेटले 6200 रुपये, कमाल दर भेटले 6700 रुपये आणि सर्वात दर भेटले 6500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा. जात आहे लोकल. आवक आलेली 95 क्विंटलची. किमान दर भेटले 5700 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले 6500 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती पाथर्डी. जात आहे नंबर 1. आवक आलेली 310 क्विंटलची. किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, जे की आमच्यापर्यंत आलेले होते. तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळतो हे कमेंटमध्ये कळवा. तुम्ही हा व्हिडिओ कुठनं बघताय तेही आम्हाला कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्या बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.